राम राम मंडळी, जय श्रीराम.
राम राम. जय श्रीराम.
मित्रांनो, निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. हो, लोकसभेची निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे आणि हो, आपल्याला जर आपली लोकशाही बळकट करायची असेल तर प्रत्येक नागरिकाने मतदान हे केलं पाहिजे आणि आपला मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? हो, त्याच अनुषंगाने आम्ही नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य सादर करत आहोत पथनाट्य मतदार राजा मतदार राजा अरे लोकशाहीचा, अरे लोकशाहीचा सुनो सुनो सुनो,
जागा हो, जागा हो, जागा हो, जागा हो. सुनो सुनो सुनो,
अरे आगे वाले सुनो,
अरे पीछे वाले सुनो,
अरे गौर से सुनो,
गौर से सुनो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा अहो काय वाचताय? काय एवढं काय चाललंय सकाळपासून पेपरमध्ये?
अगं, पेपर मध्ये बातमी आली बघ, आपल्याकडे वीस मे ला मतदान आहे, सोमवार आहे.
काय? हो हो
आणि मला असं वाटतं की शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवस सुट्टी घेऊन जायचं का तुझ्याकडे घरी आपण? किती मजा येईल बघ, तिकडे जाऊ, खाऊ पिऊ.
हा चालेल चालेल, आपण बाहेर मस्त बाहेर जाऊ, खरंच जाऊ.
सलग सोमवारची सुट्टी आहे, सलग शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवस सुट्टी घेऊ आपण.
मला पण शनिवार रविवार तीन दिवस मला पण सुट्टी, तुम्हाला पण सुट्टी आहे.
काय हरकत नाही, जाऊ आपण.
हा, आणि तिच्या शाळेलाही सुट्टी, आपण जाऊया तो
हो, जाऊया.
कुठे जायचं आहे बाबा आपल्याला?
मस्त मजा करू.
काय प्रोग्राम बनवला तुम्ही आज सकाळी
अगं,
अगं,
सकाळी?
शासकीय सुट्टी आहे मतदानाची, तिला लागून दोन सुट्ट्या येतात ना आपल्याला.
हो
तीन दिवस जाऊ की घरी आपण तिकडे.
आजीकडे जायचं मजा.
अरे बाबा, ते पण ते मतदान आहे ना काहीतरी वीस तारखेला.
जाऊ दे ग, जाऊ दे, आम्ही जाणार आहे.
जाऊ दे ग, काय ते मतदानाचं एक तर.
नाही बाबा, आम्हाला शाळेत शिकवलंय की घरी सगळ्यांनी मोठ्यांना मतदानाला हे पाठवायचं, मतदान हे आपलं कर्तव्य आहे. तर मग तुम्ही असं कसं काय गावाला जायचा प्लॅन करू शकता?
हो हो, बरोबर म्हणते ते
मग
तू म्हणते तेही
अगदी.
तुम्ही नाही
नाही नाही,
बरोबर आहे.
देणार, तुम्ही मतदान नाही दिलं तर मग ते लोकशाहीचं मग सगळे ओरडतात, मग ती बळकट कोण बनवणार सांगा बरं तुम्ही.
नक्कीच खरं आहे, जाऊया.
हं, तुझं म्हणणंही खरं खरं खरं, हिचं म्हणणं खरं आहे. एवढी छोटी मुलगी सांगते आपल्याला म्हणजे आपल्याला ती गोष्ट समजलीच पाहिजे.
हो, मतदान हे केलं पाहिजे ना,
नक्कीच केलं का?
नक्कीच.
नक्कीच नक्कीच नक्की आपण मतदान
बरोबर.
सारे मिळून वोटिंग करू,
वोटिंग करू, भविष्याची सेटिंग करू,
भविष्याची सेटिंग करू,
अरे सारे मिळून वोटिंग करू,
भविष्याची सेटिंग करू.
भविष्याची सेटिंग करू.
सुनो सुनो सुनो,
सुनो सुनो सुनो, आगे वाले सुनो, पीछे वाले सुनो,
पीछे वाले सुनो,
अरे गौर से सुनो,
हाँ हाँ गौर से सुनो.
गौर से सुनो.
मतदार राजा जागा हो,
राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
काय काय मोबाईल मध्ये काय चाललंय सकाळपासून सारखं?
अगं
पोरगी आपली आता झाली अठरा वर्षाची, तो मोबाईल सोडा आणि पहिले तिचं वधूवर सूचकला नाव टाका. बस झालं, खूप झालं आता.
अरे हो, तिचं लग्न केलं पाहिजे नाही का? अठरा वर्षाची झाली ती.
मग लग्न करायचं वय झाले तिचं, आता नाव टाका बरं वधूवर सूचकला.
हो, पहिले आपण तिच्या लग्नाचं काम केलं पाहिजे.
नक्की नक्की.
अहो पवार वहिनी, काका, काय चाललंय हो सकाळी सकाळी? काय चर्चा चालली बरं?
अहो आमची मुलगी झाली अठरा वर्षाची, त्यांना म्हटलं आता वधूवर सूचक मध्ये नाव नोंदवा.
अहो तिचं शिक्षण महत्वाचं आहे आणि एवढ्या लवकर कुठे तुम्ही लग्न करायला लागले?
अहो नवऱ्याकडे जाऊन शिकेल ती.
अहो सर्वात महत्वाचं म्हणजे ती आता अठरा वर्षाची झाली की आता तिचं जे नागरिकत्व आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिचं मतदानासाठी नाव नोंदवलं काय हो तुम्ही?
अरे हो, आपण नाव नोंदवलंच नाही आजपर्यंत.
ते तर राहिलंच हो.
काय करायला लागतं?
अहो किती सोपं आहे आजकाल, घर बसल्या म्हणजे तुम्ही आपला मोबाईल किंवा लॅपटॉप वरती नॅशनल वोटिंग पोर्टल ही वेबसाईट आहे, त्यावरती जा, फक्त सहा नंबरचा फॉर्म तुम्ही ओपन करा, सविस्तर माहिती भरा आणि काय हो एक कलर फोटो, तिथं दहावीचा मार्कशीट किंवा जन्माचा दाखला, तसेच रेशन कार्ड किंवा आधार कार्ड, बस हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही फिलअप करा आणि घर बसल्या वोटिंग कार्ड तुम्हाला मिळेल. माहित आहे का?
हो हो, पहिले आपण ते
हो ना हो, खरं किती सोपं आहे, आपण या गोष्टी
आणि
काम करूया पहिले आपण.
लक्षच नाही दिलं.
हो, आजचे युवक हे आपल्या भवि भविष्याचे आणि आपल्या देशाचे ते शिल्पकार आहेत, त्यांना या हक्कापासून तुम्ही दूर ठेवू नका.
नक्कीच
आधी ते कर्तव्य तुम्ही पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
नक्कीच नक्कीच नक्की नक्की मॅडम.
नक्कीच.
अपना अमूल्य वोट देकर बनो देश के भविष्य
बनो देश के
भविष्य मेकर, अमूल्य बनो देश के भविष्य
मेकर, अपना अमूल्य वोट देकर बनो देश के भविष्य
भविष्य में
मेकर.
मेकर.
सुनो सुनो सुनो,
सुनो सुनो सुनो,
आगे वाले सुनो
अरे पीछे वाले सुनो,
सुनो सुनो सुनो, हाँ हाँ हाँ,
अरे गौर से सुनो, गौर से सुनो.
हा, हा,
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार
मतदान राजा
मतदार
राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
ओ आजोबा, कुठे निघाले सकाळी सकाळी एवढे भारी मस्त तयार होऊन, पांढरे पांढरे कपडे, काय कुठे निघाले?
अगं तुला मी काल सांगितलं होतं ना सकाळी मी मतदानाला जाणार म्हणून, मग मी चाललोय मतदान करायला.
अरे हो, पण जाऊ द्या ना बाबा, बघा तिथे, अहो तिथे इतकी गर्दी आहे. मी आता सकाळी सायकलवर फिरून आलो, इतकी गर्दी, इतकं ऊन, कुठे तुमच्या एका मताने अडलंय? बसा घरी, आराम करा.
एक मताने काय अडलंय? काय बोलतेस तू? अगं सरदार वल्लभभाई पटेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक मताने पडले. राजस्थानमधल्या नाथद्वारामध्ये सी पी जोशी नावाचे एक मताने पडले. केवळ त्यांच्या ड्रायव्हरला वेळ मिळाला नाही, तो मतदान करू शकला नाही. अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एक मताने पडले आणि तू म्हणते काय फरक पडतो एक मताने?
ओ बापरे, नाही नाही, हो आजोबा माफ करा, तुम्ही आज मला सांगितलं एका मताचं महत्व.
मी जाणार, मी मतदान करणार. चला
थांबा, मी माझी सायकल घेते. आम्ही काय करतो, त्याला बोर्ड लावलाय, पण आज एक मताचं महत्व तुम्ही मला सांगितलं ना, चला मी तुम्हाला घेऊन जाते आज मतदान करायला.
चला.
Vote to build strong nation. Vote to build Vote to build Vote कर अरे वोट कर अरे वोट कर Vote for Vote for धन्यवाद धन्यवाद.
Strong nation. Strong nation. नाशिककर. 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 Nation. Nation.